नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर अनवट वाट नावाचा जो चॅनल आहे त्यावर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्याबद्दल आपण पूर्वी दोन व्हिडिओ सादर केले होते. तो महाकुंभमेळा हा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस आहे तो, त्या संपूर्ण कालावधीत तिथे सुरू राहणार आहे. आणि आता आपण जेव्हा हा व्हिडिओ तयार करतो आहे तेव्हा त्या मेळाव्याचा अधिकांश भाग हा पूर्ण झालेला आहे. म्हणजे साधारण आता 15-16 दिवस बाकी राहिले असावेत जास्तीत जास्त. हा जो 144 वर्षाने होणारा महाकुंभ मेळावा आहे त्याच्याबद्दल जगभरात फार उत्सुकता, औत्सुक्य आणि काही वेगळेपण पाहायला, जाणवायला मिळेल या आशेने सारं जगाने त्याची दखल घेतलेली आहे. कारण चीननंतर सगळ्यात जास्त किंवा सगळ्यात मोठी लोकसंख्या असणारा देश म्हणजे भारत आहे आणि सनातन धर्माला मानणारे हिंदू लोक हे भारतातच सर्वाधिक आहे. भारत हीच सनातन धर्माची मूळ भूमी आहे आणि भारतातच अनेक पंथाचे, इतर पंथाचे लोक इथं आढळून येतात. धर्माचे म्हणत नाही, धर्म केवळ एकच, सनातन. आता आपण विचार केला तर भारतात पारशी आहेत, जैन आहेत, बौद्ध आहेत, ख्रिश्चन आहेत, झोराष्ट्रीयन आहेत, यहुदी आहेत, मुस्लिम आहेत. एवढी पंथांची विविधता इतरत्र कुठे असू शकत नाही. याच्यामध्ये शीख पंथीय लोकसुद्धा आहेत. ह्या सगळ्या लोकांची आस्था, विशेषतः शीख असतील, त्याच्यानंतर जैन असतील, त्याच्यानंतर बौद्ध असतील, याच्यातल्या बहुसंख्य लोकांची आस्था सनातन धर्माशी निगडीत आहेच. त्यामुळे ह्या कुंभमेळ्याची जगाने दखल घेणं भाग आहे. आता जग जेव्हा दखल घेतं तेव्हा जगभरातला जो मीडिया आहे, ज्याला आपण माध्यम म्हणतो, ते मग इलेक्ट्रॉनिक असेल किंवा मुद्रित माध्यमं असेल, ते काय म्हणतात हे पाहणं मोठं रंजक ठरेल. कारण भारतातली ही एक मोठी अशी सांस्कृतिक, धार्मिक जनसागर एकत्रित होणारी घटना जी गंगा नदीच्या तीरावर गंगा यमुनेचा संगम होणाऱ्या आणि गुप्त रूपाने असणाऱ्या सरस्वती नदीच्या त्रिवेणी संगमावर 46 दिवस घडणार आहे, ती अदखलपात्र राहील असं मुळीच नाही. तर आपण पाहूया वृत्तपत्र जगातली नामांकित वृत्तपत्रे त्याबद्दल काय म्हणतायत. ब्रिटनचं the guardian आहे, त्यांनी म्हणलेलं आहे की श्रद्धा आणि अध्यात्माचा हा विशाल महासागर एकत्र होत आहे. आता आपल्या शेजारचा देश जो आपल्यापासून फुटून वेगळा झाला, पाकिस्तान, तिथं the don नावाचं, डॉन म्हणजे काय तर पहाट, सकाळ, the don नावाचं एक इंग्रजी वर्तमानपत्र आहे. ते काय म्हणतंय, हा जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा आहे. आता न्यूयॉर्क अमेरिकेचं प्रख्यात शहर, त्या अमेरिकेच्या या प्रख्यात शहरात the New York times नावाचं वृत्तपत्र प्रसिद्ध होतं. ते काय म्हणतंय, त्रिवेणी संगमावर कोट्यावधी भाविकांचं अमृत स्नान पार पडत आहे. आता आपल्या जवळ असणारे दुबईसारखे देश, तिथे खलीज टाइम्स नावाचं एक वृत्तपत्र प्रसिद्ध होतं आणि ते म्हणतं आहे की हे जे एकत्रीकरण आहे, लोकं येणार आहेत, त्याचं जे मूळ आहे म्हणजे ह्या सगळ्या धार्मिक, पौराणिक, आध्यात्मिक ज्या सगळ्या एकत्रित घटना तिथे घटित होणार आहेत, त्याचं त्या कुंभमेळ्याचं मूळ हे हिंदू परंपरेत आहे. त्यामुळे एक प्रकारे त्यांनी हिंदू परंपरांचा गौरवच केलेला आहे. आता जेव्हा जगभरातील मीडिया, इलेक्ट्रॉनिक किंवा मुद्रित अशा प्रकारे दखल घेतात, तेव्हा आपण किती महान भूमीवर जन्म घेतला याबद्दल आपण स्वतःचंच कौतुक करून घ्यायला हरकत नाही की आपण नक्कीच काही पुण्याचं काम केलं आहे, ज्यामुळे आपल्याला ह्या भारतभूमीत, ह्या धर्मात जन्म घेण्याची संधी मिळाली. कारण दुर्लभम भारत जन्म असं म्हटलं जातं. भारतात जन्म मिळणे दुर्लभ आहे आणि ते जन्म मिळाल्यानंतर त्याचं सार्थक हिंदू धर्मात होणं आणि त्या हिंदू धर्मातील प्रथा, परंपरा यांचा पाईक होण्याची पात्रता आपल्या अंगी यावी म्हणून अभ्यास करणं हे खरोखर आपण आपल्या मनाला, बुद्धीला, शरीराला त्या पद्धतीने चालना द्यायला हवी, तरच ते घडून येईल. जगातील वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक माध्यमं या घटनेची दखल घेऊन जगातील वाचकांपर्यंत हिंदू धर्माचा, सनातन धर्माचा पवित्र सोहळा पोहोचवून त्याची महानताच पटवून देत आहे असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. भूतानचे राजेसुद्धा येऊन त्या पवित्र संगमावर स्नान करतात, तिथे पूजा अर्चना करतात आणि स्वतःला पवित्र पवित्र झाल्याची भावना त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येते. आता याच पवित्र संगमावर 10 देशांचे 21 प्रतिनिधीसुद्धा येऊन स्नान करून गेलेले आहेत त्रिवेणी संगमावर. त्याच्यामध्ये Fiji, Finland, Guyana, Malaysia, Mauritius, Singapore, दक्षिण आफ्रिका, श्रीलंका, त्रिनिदाद, टोबॅगो, संयुक्त अरब अमिरात या देशांच्या प्रतिनिधींचासुद्धा सहभाग आहे. आणि बाकी कुठल्या कुठल्या देशातून लोकं आले ते तर आपण वृत्तपत्रामध्ये पाहतोच आहोत, वाचत आहोत. मग तो तुर्कस्तान असेल, फ्रान्स असेल, इंग्लंड असेल, अमेरिका असेल, स्पेन असेल, इटली असेल, ऑस्ट्रेलिया असेल, आफ्रिका खंड असेल, न्यूझीलंड असेल, जगभरातील इतर धर्मियांचे लोक सनातनच्या ओढीने मोक्ष, समाधान, आध्यात्मिक उन्नती, चांगलं आध्यात्मिक जीवन, सत्व आणि तत्वयुक्त जीवन ह्यासाठी ह्या ओढीने या भारतभूमीकडे, हिमालयाकडे, गंगा नदीकडे, बद्रीनाथ, बद्रीकेदार या दिशेने येत आहेत आणि स्वतःच्या जीवनाची उन्नती करण्यासाठी, जन्माचं सार्थक करण्यासाठी ते जय सनातन, जय श्रीराम असं सांगून या भारतभूमीची माती आपल्या कपाळावर लावून घेत आहेत. ही सगळ्यांसाठी आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जगभरातला प्रसिद्ध असा जो बँड आहे, जो कॉन्सर्ट आहे, ज्याचा मुंबईत नेरूळला कार्यक्रम झाला, तो सुद्धा संगमावर स्नान करून पवित्र होऊन गेला. त्याला वाटलं ह्या आलोय आणि ह्या पवित्र भूमीला नमस्कार न करता जाणं योग्य नाही, त्याने त्या संगमावर स्नान केलं. लॉरेन पॉवेल जॉब, ॲपलचे संस्थापक स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नी त्या आहेत, त्यांनीसुद्धा तिथे स्नान करून दीक्षा घेतली. म्हणजे कुठलाही धर्म असो किंवा ज्याला आपण पंथ म्हणतो, त्या पंथातले लोक त्यांच्या पंथातील प्रथा परंपरांचं अनुकरण करो अथवा न करो, परंतु त्यांच्या मनाला हवी असणारी शांती जर त्यांच्या पंथामध्ये प्राप्त होत नसेल तर ती प्राप्त करण्यासाठी, आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी, उन्नती करण्यासाठी, जीवाचा जो शोध चालला आहे त्या शोधाचा अंत करण्यासाठी लोक भारतभूमीवर येत आहेत. कुंभमेळा त्यांना ही फार मोठी संधी वाटते या भारताला पाहण्यासाठी, या भूमीला पाहण्यासाठी, ही गर्दी पाहण्यासाठी. ही गर्दी एवढी असूनही शांततेत लोक आपापलं काम कसं करतायत आणि कसं स्नान करून पुन्हा आपल्या घरी निघून जात आहेत. कुणी येण्याचं निमंत्रण दिलं नाही, कुणी जा म्हणलं नाही, तरी पण हे लोक येत आहेत. काय आहे या सनातन धर्माचं मर्म आणि तत्व, जे हजारो वर्ष या भारतभूमीला, या परंपरांना, या संस्कृतीला एकत्र ठेवून, एकत्र बांधून अजूनही शाश्वत दिशेने ती पुढे जातच आहे, जातच आहे, जगाला मार्गदर्शन करत आहे.
तर ह्या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि तुम्हा सर्वांना आपण ज्यांना ज्यांना जाण्याची संधी मिळाली ते भाग्यवान आहेत. ज्यांना जाण्याची संधी मिळाली नाही त्यांनी इथे स्नान करताना काही पवित्र मंत्रांचं उच्चारण करून तिथल्या संगमावरील स्नानाची अनुभूती घेण्याचा प्रयत्न केला आहे. मी सुद्धा केला आहे. तुम्ही काय केलं आहे मला हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि अनवट वाटेवर आपल्याला वाटचाल करायची आहे तर ह्या वाटेवरील वाटसरू होण्यासाठी या परिवाराला जॉईन करा, सहभागी व्हा, अशी मी तुम्हाला विनंती करतो. हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.